सकाळी उपाशीपोटी कोमट पाणी पिण्याचे फायदे. तरुणपणातच म्हातारे दिसत असाल तर आजपासूनच कोमट पाणी पिणे सुरू करा. गरम पाण्यामुळे शरीरातील अशुद्धपणा बाहेर पडतो, त्यामुळे वाढते वय लक्षात येत नाही. सकाळी अनाशापोटी गरम पाणी प्यायल्याने पोटाचा कोठा साफ होतो व पचनक्रिया चांगली राहते. बद्धकोष्ठता व गॅसची समस्या दूर होते. त्यामुळे दिवसभर ताजेतवाने आणि उत्साही वाटते. महिलांना मासिक पाळीच्या वेळी पोटात दुखत असेल तर तेव्हा साध्या किंवा गार पाण्याऐवजी गरम पाणी प्या, त्यामुळे पोटदुखीवर आराम मिळतो. त्वचेवरती पुरळ किंवा सुरकुत्या असतील तर कोमट पाण्याचे सेवन नक्की करा. गरम पाणी प्यायल्याने त्वचा चमकदार व मऊ देखील बनते. गरम पाण्यामुळे कोंड्याची समस्या नाहीशी होते. केस अधिक चमकदार होतात. केसांच्या वाढीसाठी गरम पाणी पिणे खूप महत्त्वाचे आहे. सकाळी उपाशीपोटी नियमित कोमट पाणी पिल्याने शरीरातील चयापचय क्रिया सुरळीत चालते. परिणामी वाढलेले वजनही कमी होण्यास मदत होते व शरीराला ऊर्जासुद्धा मिळते. तुम्हाला जर सर्दीचा वारंवार त्रास होत असेल तर गरम पाणी पिणे नेहमी चांगले. गरम पाणी प्यायल्याने गळाही साफ होतो आणि चांगला राहतो. खोकला व कफ असेल तर गरम पाण्याने आराम मिळतो. गरम पाण्यामुळे शरीरातील तापमानात वाढ होते, ज्यामुळे घाम येतो. त्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर पडण्यास मदत होते. परिणामी किडनी निरोगी राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे चोंदलेल्या नाकापासून आराम मिळतो व सायनस आजारापासून होणारी डोकेदुखी थांबते. कोमट पाणी पिणाऱ्याच्या शरीरात रक्ताभिसरण क्रिया सुरळीत चालते व त्यामुळे हृदय व धमन्या निरोगी राहतात. गरम पाणी प्यायल्याने सांधेदुखीचा त्रास कमी होतो. सांध्याला आलेली सूज कमी होते आणि सांध्याला वंगण पुरवण्याचे काम गरम पाणी करते, कारण आपले स्नायू 80% पाण्यापासूनच बनलेले असतात. त्याचप्रमाणे घशात सूज आली असेल किंवा इन्फेक्शन झाले असेल तर नियमित गरम पाणी प्यावे. सूज ओसरेल आणि इन्फेक्शनमध्ये आराम पडेल. गरम पाणी प्यायल्याने सेंट्रल नर्व्हस सिस्टीम सुधारते आणि तुमचा ताण कमी होतो. गरम पाणी दुखत असलेल्या स्नायूंमध्ये रक्तप्रवाह सुधारण्याचे काम करते. गरम पाण्याचे सेवन केल्यामुळे मुतखडाची समस्या कमी होण्यास मदत होते. गरम पाणी प्यायल्याने शरीरातील चरबी कमी होते. म्हणूनच गरम पाण्याचा आपल्या डाईटमध्ये समावेश करा आणि वजन कमी करा. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.